नमस्कार मित्रांनो, Arushi Fun Creativity या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही निघालो आहोत महा महादेव मंदिरला. आरुषी, आरुषीचे पप्पा आणि आरुषीची मम्मी. आमचं मध्येच पेट्रोल संपलं आणि पेट्रोल भरण्यासाठी आम्ही थांबलो. बघा आरुषी किती छान पद्धतीने निरीक्षण करते पेट्रोल कसं टाकतात ते. आम्ही निघालेलो होतो. मस्त छान असं वातावरण, हिरवगार झाडी, थंड थंड असं वारं, थंडी पण तशीच पडलेली होती. आम्ही छान असं या वातावरणाचा आनंद घेत महादेव मंदिराकडं जात होतो. हे बघा, महादेवाचं मंदिर आलेलं आहे. महादेवाचं मंदिर असं शेतामध्ये आहे. खूप छान असं मोकळा परिसर. छान हे गणपतीचं मंदिर एक होत आहे तिथे, पण तिथे गणपतीची मूर्ती आणखीन आलेली नाही. पाय वगैरे धुवून आरुषी पाय वगैरे धुवून आम्ही निघालेलो होतो महा महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. हे बघा आरुषी कशी चालली आहे. खूपच छान मूर्ती आहे इथल्या महादेवाची. इथे आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. सगळा दिवसभराचा थकवा असा निघून जातो, म्हणून आम्ही या महादेव मंदिराला येत असतो. हे बघा, ह्या महादेव मंदिराच्या समोरच अशी एक नंदी आणि एक छोटी महादेवाची पिंड आहे. पहिले आम्ही इथे दर्शन घेतलं. हे बघा आरुषी कशी दर्शन घेतीये. हे बघा आता घंटी वाजवते मस्त, तिला खूप आवडते ते घंटी वाजवायला नंदीचे. लगेच आरुषीचा फ्रेंड खंडू दिसला आम्हाला तिथेच. पाताळेश्वर महा महादेव मंदिर. हे बघा आरुषी चालली मंदिराकडे. आरुषीनी आम्ही सगळ्यांनी मस्त असे छान पद्धतीने दर्शन घेतलं. महादेवावर पाणी टाकलं. एक लोटा जल
एक एक लोटा जल पूरी समस्या का हल.
असं म्हणतात ना ते महाराज, त्या पद्धतीनेच आम्ही एक लोटा जल महादेवावर टाकले. महादेवाची छान अशी पूजा केली आणि नंतर आरुषीने दानपेटीत पैसे टाकले. दानपेटीला बघा ती कशी बघतीय. विचारत होती, मम्मा हे पैसे काय करतात? मी म्हटलं बाळा हे पैसे मंदिराच्या यूजसाठी असतात. जेजी बाप्पाला जेजी बाप्पाचं मंदिर बांधतात, काही करतात. आमचं दर्शन झालं. मध्येच आम्हाला इथे वाळू दिसली. आमच्या मॅडम बसल्या वाळू खेळण्यासाठी. मस्त आरुषीने खूप वेळ वाळू खेळली आणि आरुषीला घर कसं बनवतात हे असं शिकवत होते वाळूपासनं मी. आम्ही खेळली बराच वेळ वाळू, पण आरुषीला इथे वाळूच खेळा वाटत होती. घरी यायचं नावच नव्हतं आरुषीचं.
आरुषीला खूप मज्जा येत होती ना वाळू खेळताना. घरी असं भेटत नाही वाळू वगैरे काही खेळता, बाहेर आल्यानंतर आरुषीची मज्जा असते, मस्त खेळायला भेटतं, नवनवीन काहीतरी पाहायला भेटतं, म्हणून लेकरांना बाहेर घेऊन जायलाच पाहिजे आपण. झालं बघा आमचं वाळू वगैरे खेळून झालं, दर्शन पण छान झालं. आता आम्ही निघालो. आरुषी म्हणते मम्मी तू इथेच थांब, मी पप्पा दोघंच जातो. हम्म, हे बघा, आणि बाय करून अशी मला निघाली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा.